वंशी विभूषित करा नवनीरदाभात पीतांबरादरुणबिंबफलाधरोष्ठात पूर्णेन्दु सुंदरमुखादरबिंदुनेत्रात कृष्णात् परं किमपि तत्व अहं न जाने. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, जन्माष्टमीविषयी आपण माहिती बघणार आहोत. यावर्षी जन्माष्टमी दोन दिवस आलेली आहे, तर ती केव्हा साजरी करायची, पंधराला की सोळाला, तर आपण याबद्दल माहिती बघणार आहोत आणि हे व्रत कसे करायचे. तर कृष्ण जन्माष्टमी हा सण भारतात सगळीकडे अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. जन्माष्टमीचा उत्सव हा इतका भव्यदिव्य असतो की काही ठिकाणी तो दोन दिवस साजरा केला जातो. एक दिवस जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो, तर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजे दहीहंडी साजरी करतात. पण यावर्षी पंधरा तारखेला उत्सव आहे किंवा सोळाला उत्सव आहे, हा कधी साजरा करायचा आहे याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात गोंधळ उडालेला असेल. तर आपण पाहूयात जन्माष्टमी दोन दिवस असणार की एक दिवस, व जन्माष्टमीचा उत्सव कसा साजरा करावा, ते व्रत कसे करावे हे जाणून घेऊया. तर भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने कृष्णाची पूजा आणि व्रत करतात. कृष्ण जन्मोत्सव हा भक्तीसाठी मोठा सोहळा आणि उत्सवसुद्धा असतो. हिंदू धर्मात जन्माष्टमी मोठ्या आनंदात साजरी करतात. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण अवतार आहे. त्यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात झाला होता. यावर्षी जन्माष्टमी कधी आहे याबद्दल आपल्या मनात शंका असतील तर त्या आता या व्हिडिओने दूर होणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेलायकनची बटन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. तर चला बघूया आपण जन्माष्टमी केव्हा साजरी करायची.
तर धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार पंधरा किंवा सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करू शकता. मात्र शास्त्रानुसार पंधरा ऑगस्टचा दिवस जास्त चांगला मानलेला आहे. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता आपण घरात पूजा मांडायची असते. तर जन्माष्टमी अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमी दोन दिवस असणार आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे पंधरा ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल. तर वैष्णव लोकांनी सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करावी. तर बघा, आता हे व्रत कसे करायचे. तर जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता घरात आपण छानशी पूजा मांडायची, पाळणा मांडायचा आणि तो पाळणा सजवायचा आणि आपल्या घरातील बाळकृष्णाला त्या पाळण्यात ठेवायचे. बाळकृष्णासाठी दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंजाम पंचामृताने स्नान घालायचे आहे. स्नानानंतर बाळकृष्णाला नवीन वस्त्र घालायचे आहेत. गंध अत्तर लावायचे आहे. फुले आणायची आहेत. फुलांनी पाळणा सजवायचा आहे. नैवेद्यात लोणी, साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत ठेवायचे आहे. मग पाळणा पाळण्याची दोरी हलवायची आहे आणि कोणी यावेळी कृष्ण भजन गातात किंवा कोणी पाळणा म्हणतात, कोणी कृष्णाचा जप करतात आणि त्यानंतर आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला जन्माष्टमी साजरी करायची आहे. दिवसभर मात्र उपवास करायचा आहे, निराहार राहायचं नाही. आपण फराळाला साबुदाण्याची खिचडी, भगर, काही फळे असतील तर काही पण घेऊ शकतो. निराहार कोणीही राहू नये असे शास्त्रात सांगितलेले आहे. अशा प्रकारे आपण जन्माष्टमी साजरी करायची आहे. असं म्हणतात की ज्या लोकांच्या घरी जन्माष्टमीचा दिवस साजरा होतो त्या लोकांच्या घरी माता राणी लक्ष्मी आई वर्षभर वास करते, कारण तिला आपल्या विष्णुदेवाची पूजा केलेली खूप प्रिय असते, म्हणून ती त्या घरात नेहमी वास करते. ह्यासाठी आपण आवर्जून ही जन्माष्टमीची पूजा करायची आहे आणि आपल्या घरातील बाळगोपाळाची सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओत एवढंच होतं. उद्या मी आणखी एक माहिती घेऊन येणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.